नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय खमंग उपवासाचं थालीपीठ. बऱ्याच जणांना उपवासात साबुदाणा पचत नाही, तर त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. बनवायला एकदम सोपं आहे आणि चवीला मस्त. हे थालीपीठ आपल्याला हवं तेवढं पातळ बनवू शकतो. पौष्टिक आहे, त्यामुळे उपवास नसताना सुद्धा मुलांना खायला बनवून देऊ शकता. त्यासाठी मी इथे 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. राजगिरा उपवासात चालतो. किराणा दुकानात वगैरे राजगिऱ्याचं पीठ सहज मिळतं. ह्यात घालूया अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याची खूप बारीक पावडर न करता जरा जाडसर वाटले की खायला छान लागतं. आणखी यात घालूया अर्धा इंच किसलेलं आलं, 3-4 हिरव्या मिरच्यांची पेस्ट. उपवासात जिरं चालत असेल तर मिरचीबरोबर अर्धा चमचा जिरे वाटून घातले तरी चालेल, किंवा मिरचीचे अगदी बारीक तुकडे करून घालू शकता. त्यानंतर इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेत. बटाटा सोलून किसून घेते ह्याप्रमाणे. उकडलेला बटाटा हाताने बारीक चिरून घेतला तरी चालेल. किसलेला बटाटा ह्यात घालून जरा मिक्स करून घेते. ह्यात आपण पाणी पण घालणार आहोत. जरा मिक्स केलं की पाव चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. उपवासात चालत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता चवीनुसार मीठ घालून सगळं एकजीव करून घेते. पाणी शेवटीच घालायचं. अंदाज घेऊन असं थोडं थोडं पाणी घालून गोळा करून घेते. जिथे कोरडं पीठ दिसत असेल त्यावर असं थोडं थोडं पाणी घातलं की व्यवस्थित गोळा होतो. ज्यांच्याकडे उपवासात आलं किंवा कोथिंबीर चालत नसेल त्यांनी मग कोथिंबीर नका घालू, पण चालत असेल तर अवश्य घाला, त्याने थालीपीठला चव छान येते. खूप घट्ट नाही आणि अगदी पातळही नाही, असा मध्यम नरम गोळा झाला की जास्त नाही, फक्त 4-5 मिनटं झाकून ठेवूया. 5 मिनिटांनंतर ह्याचे गोळे करून घेते. तर हाताला थोडंसं पाणी लावून आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे गोळे करायचे. 8 गोळे झालेत. त्यानंतर गॅसवर तवा तापायला ठेवायचा आणि आता थालीपीठ थापून घेऊया. तर कॉटनचा रुमाल भिजवून पिळून घेतलाय, त्यावर आणखी पाण्याचा हात लावून घेते, म्हणजे थालीपीठ अलगद सुटून येईल.
पाण्यात हात बुडवून ह्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्यायचं. हाताला हे तसं चिकटत नाहीच, पण थोडंफार चिकटत असेल तर बोटं पुन्हा पाण्यात बुडवायची आणि मग थापून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ थालीपीठ थापून झालं की मध्ये असं छिद्र करायचं, म्हणजे त्यात आपल्याला तेल किंवा तूप सोडता येईल. तवा तापलाय, ह्यावर आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घेते. त्यानंतर अलगदपणे तव्यात थालीपीठ घालून घ्यायचं. वरून आणखी थोडंसं तेल तूप घालूया. ह्यावर झाकण ठेवायची गरज नाही. गॅस कमीच असावा. खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली असं सहज निघत असेल की मग पलटी करायचं. पलटी करताना घाई अजिबात करायची नाही. कच्चं असताना पलटी केलं तर तुटेल, त्यामुळे एक बाजू आधी व्यवस्थित शिजू द्यायची, नंतरच पलटी करायचं. थालीपीठ दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतलं की मस्त खमंग लागतात. भाजून झाल्यावर अशा जाळीदार भांड्यावर काढायचं. थालीपीठ भाजताना तूप वापरलं की थालीपीठ अजूनच चविष्ट होतात. थालीपीठ भाजायला मी इथे भिडाचा तवा वापरलाय, तुम्ही नॉनस्टिक तव्यावर देखील करू शकता. शक्य होईल तेवढं पातळ थापायचं, म्हणजे पटपट भाजले जातात. आपण घेतलेल्या साहित्यात ह्या साईजची 8 थालीपीठं झालेत. यात घातलेलं साहित्य म्हणजे उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट थोडाफार प्रमाणात कमी जास्त असेल तरी चालेल. पुन्हा सांगते, ज्यांच्याकडे उपवासाला जे चालत नाही, कोथिंबीर, आलं वगैरे, ते न घालता सुद्धा तुम्ही थालीपीठ बनवू शकता. हे थालीपीठ बघा किती पातळ झालंय, तरीसुद्धा चिवट न होता मस्त मऊ होतात. ह्याच्यासोबत कुठली चटणी करायची गरज नाही, गोड दह्यासोबत खूपच भारी लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.